व्हरांड्यातील दिव्याखाली दोघं नीरसपणे बसलेले आणि दिव्यावर पावसाळी पतंग भिरभिरत होते. अखेर योग कंटाळून उठला आणि आत गेला. पण अंगातील त्राण संपलेला, गळाठलेला सचिन मात्र तिथेच बसून राहिला आणि एकाएकी दिवेसुद्धा गेले. बिथरलेल्या सचिनने योगला हाका मारल्या. आलो आलो, टॉर्च शोधतोय, योग आतूनच ओरडला. सचिन आराम खुर्चीवर अंग आकसून बसून राहिला. त्याचे डोळे गेटबाहेर आमच्या गाडीच्या प्रतीक्षेत लागलेले. पण त्याऐवजी एक पेटती मशालच जवळजवळ येताना त्याला दिसू लागली. मग एकीच्या दोन आणि दोनाच्या चार झाल्या. त्या चार मशाली गेट जवळच्या अंधारात वर खाली डावी उजवीकडे भिरभिरत होत्या. ते पाहून सचिनची बोबडीच वळली. पोटात पुन्हा कळ उठली. कारण फक्त मशालीच भिरभिरत होत्या. त्यांना पकडणारे हात किंवा माणसं कुठेच दिसत नव्हती. मिट्ट काळोखात प्रकाशाची एक तिरीपही दिलासा देऊन जाते. पण इथे तर चार मशाली दिसत असूनही सचिनचा धीर सुटलेला. फक्त दिवट्याच सैरभैर नाचताहेत. त्यांना पकडणारे हात कुठ्यात, त्या हातांची माणसं कुठ्यात? साली ही कसली भुताटकी होलसेलमध्ये. आता काय करायचं? गेट जवळ नाचणाऱ्या त्या झपाटलेल्या मशाली हळूहळू जवळ येऊ लागल्या. त्या अचानक अंगावर आल्या तर काय? योग, योगेश, अरे ये ना बाहेर, मरू देत तो टॉर्च. सचिन अशक्त आवाजात ओरडला. पण तो आवाज दारातून आत जाणंही शक्य नव्हतं, तर योगेशला काय ऐकू जाणार? कारण योग त्यावेळी एकेकाच्या बेडरूममध्ये जाऊन टॉर्च नेमका कुणाच्या बॅगेत आहे ते शोधत होता. मशालींच्या नाचण्याचा वेग वाढला. अभद्र भयप्रद हुंकारही ऐकू येऊ लागले. आता आपलं काही खरं नाही. आपण जाणार, होलसेलमध्ये जाणार हे लक्षात येताच अतिसाराने संवेदनशील झालेल्या इंद्रियावर नको तितका जोर देऊन तो ओरडला. ओरडण्यापूर्वी त्याने डोळे गच्च मिटले. प्रत्येक संकटात हाच त्याचा प्लॅन बी असायचा. त्याच्या ओरडण्याचा आवाज ऐकून योग खाली धावला. धावताना दिवाणखान्याच्या टेबलाला अडखळला. सुदैवाने टॉर्च तिथेच होता. तो सापडला. टॉर्चच्या उजेडात त्याने बाहेर किंचाळणाऱ्या सचिनजवळ येऊन विचारलं, काय झालं काय हे करायला? आसपासचे लोक येऊन ही करतील आपली.
गेटवर बघ ना रताळ्या, सचिनने डोळे मिटूनच सांगितलं. योगने टॉर्चचा उजेड मारला, पण गेटवर कुणीच नव्हतं, ना मशाली ना भूत. तेवढ्यात दिवे आले आणि सचिन चित्त्याच्या चपळाईने बाथरूमकडे पळाला. तासाभरात विजय, राजेश आणि मंग्या बंगल्यावर पोचले. येतानाच हॉटेलमधून व्हेज पुलाव आणि सचिनसाठी खिचडी घेऊन आले. त्यांनी मारामारी पुलावरचा मानसिंगचा किस्सा सांगायला सुरुवात केली. तो ऐकून सोफ्यावर अर्धजागृतावस्थेत असलेल्या सचिनने खाडकन डोळे उघडले आणि म्हटलं, काय पुलावर मारामारी झाली तुमची मानसिंगशी? कशाला छेडलात त्याला? त्याने भूतं पाठवली होती इथे मशाली घेऊन मला मारायला. भूत मशाली घेऊन? काय पिऊन झोपला होतास भेंडी? योग, खरं बोलतोय का हा? विजयने विचारलं. नाही बाबा, मला नाही दिसली भूतबीत, हाच बोलतो तसा, योगने न अडखळता म्हटलं. अरे तू होतास कुठे बघायला? मी एकटा नडलो त्यांच्याशी होलसेलमध्ये, सचिनने फेक मारली. ठीक आहे, त्यावर नंतर बोलू. मला प्रचंड भूक लागली आहे, आधी जेवून घेऊ, मी फ्रेश होऊन येतो, असं म्हणत राजेश बाथरूमकडे वळला. छे छे, हा खालचा बाथरूम नका वापरू कुणी, तिथे दुर्गंधीचा ज्वालामुखी फुटलाय, गुदमरून मराल. वर आपापल्या बेडरूमचा बाथरूम वापरा, योगने सावध केलं. राजेशने वेळीच आपल्या पावलांना ब्रेक मारला आणि किचनमधल्या बेसिनवर हात धुण्यासाठी गेला. शनिवारी सकाळचे दहा वाजून गेले तरी सचिन आपल्या बेडरूममध्ये घोरतच पडलेला. खालून हसण्या खिदळण्याचे आवाज येत होते. अचानक त्यात एका मंजूळ आवाजाची भर पडली. तसे सचिनने खाडकन डोळे उघडले. बंगल्यावर यावेळी कुठल्याही स्त्रीचं येणं अपेक्षित नव्हतं. काय गौड बंगाल आहे हे बघायला तो नाईट सूटवरच खाली आला. पाहतो तर काय, चारही बिनअनुभवी गुप्तहेर सोफ्यावर अदबीने बसलेले. टेबलावर चहाचा थर्मास आणि गरमागरम भजी. समोर एक तिशीतली सुस्वरूप आणि सुडौल स्त्री बसलेली. कोण ती? हा काय झोल आहे? सचिनला जाणून घेण्याची प्रचंड घाई लागलेली. शिवाय भज्यांचा खरपूस गंधही सतावत होता. पण इतक्या सुंदर तरुणीसमोर अशा चटेरी पटेरी नाईट सुटावर कसा जाणार? इज्जतीचा प्रश्न आहे. तो सुमडीत यू टर्न घेऊन बेडरूममध्ये कपडे बदलायला जाणार तेवढ्यात मंग्याचं लक्ष गेलं आणि तो ओरडला, ओ एक नंबरचे डिटेक्टिव्ह, परत कुठे जाताय? इथे या, तुम्हाला भेटायला शेजारी आलेत आपले.
सचिन मनातल्या मनात मंग्याला शिव्या देतच मागे वळला. नाईट सूटवरचं विचित्र ध्यान बघून त्या तरुणीला आणि बाकीच्या चौघांनाही हसू येत होतं, पण त्यांनी कसंबसं ते दाबून धरलं. सचिन पाहण्याचा कार्यक्रम असलेल्या नवरी मुलीसारखा लाजत समोर येऊन बसला. ती तरुणी खूपच सुंदर आहे हे त्याने तिरकस नजरेने पाहून घेतलं. नमस्कार, मी अपर्णा वर्धापूरकर, सुशीलचंद्र मास्तरांची मुलगी, तुमची शेजारीण. नाईन घोस्ट आमच्या गावात आलेत आणि चक्क आमच्या शेजारीच राहत आहेत म्हटल्यावर माझ्याने राहवलं नाही. तुम्हाला खटपट नको म्हणून चहा नाश्ता घेऊनच आले आहे. चला आपण एकत्र चहापान करू. अपर्णा दिलखुलास हसत म्हणाली. जणू आमची जुनी मैत्रीणच असावी. त्यात तिचा दोष नव्हता. चार वर्षांच्या दुनियादारीनंतर इतकी मैत्री होणारच. न भेटताही आम्ही कित्येकांना त्यांचे जवळचे मित्र किंवा नात्यातलेच वाटतो. ते हक्काने आपलं प्रेम शिंपडतात, मैत्री निभावतात. वाह, गरमागरम भजी आणि चहा, एकदम फक्कड बेत आहे अर्पणा मॅडम, राजेशने खुश होत म्हटलं. बेत छान आहे, पण सचिनला नाही आवडणार आमच्या. त्याचं पोट कालपासून जरा नाजूक आहे, विजय म्हणाला. का हो, काय झालं? अपर्णाने काळजीने विचारलं. काही नाही, एकदम मस्त आहे मी. आणा ते भजी इकडे होलसेलमध्ये. सचिनने कुणी त्याच्या पोटदुखीचं लाजीरवाणं कारण बाहेर काढण्याआधीच विषय दाबला. मग काय करता तुम्ही अपर्णा मॅडम? मंग्याने विचारलं. असं सारखं मॅडम मॅडम म्हणू नका प्लीज, उगाचच वयस्कर असल्यासारखं वाटतं. तुमच्याच वयाची असेन मी. अपर्णा म्हणा ना फक्त. तिने पुन्हा तसंच दिलखुलास हसत म्हटलं. ओके अपर्णा, काय करतेस तू? राजेशने विचारलं. मी फार्मासिस्ट आहे. डेपोजवळचं ते धन्वंतरी केमिस्ट आहे ना, ते आमचंच. उत्तम चाललंय सगळं. दिवस कामात आणि संध्याकाळ तुमच्या कथा मालिका ऐकत आरामात जाते. मग रात्री अशी छान झोप लागते की जाग आल्यावर नवा जन्म झाल्यासारखं वाटतं. काय जादू आहे प्रोफेसरांच्या शब्दात. कुठ्यात ते, अजून झोपलेत का? अपर्णाने आनंदाचे तरंग उठवत विचारलं. सॉरी, तो येऊ शकला नाही. आताच एका मोठ्या मोहिमेवरून परतलाय. पण तुमच्याबद्दल सांगू आम्ही त्याला, राजेशने समजावलं. अपर्णा थोडी हिरमुसली. Don't worry Arpana, Chetu नाही तर काय झालं, तसाही तो दोन नंबरचा डिटेक्टिव्ह आहे. पण नंबर एक समोर बसला असताना दोनची गरजच काय. बोल, तुला ऑटोग्राफ हवा की सेल्फी? ए मंग्या, असा समोरून सेल्फी काढ आमच्या दोघांचा. सचिनने तोंड उघडलं. अर्पणा नाही, अपर्णा नाव आहे हो माझं. आणि दुसरा काढतो त्याला सेल्फी म्हणत नाहीत. अपर्णाने चूक सुधारली. जाऊ दे अपर्णा, काही उपयोग नाही, त्याची डिक्शनरीच वेगळी आहे आपल्यापेक्षा, विजयने हसत समजावलं. मग अपर्णाही हसून गप्पच राहिली.
चहाचा रिकामा थर्मास आणि भज्यांचा डबा घेऊन परतताना ती दाराजवळ जरा रेंगाळली. मग म्हणाली, उद्या रविवार, दुपारी जेवायला याल का आमच्याकडे? बाबांना आनंद होईल. उद्या एक महत्वाची मीटिंग आहे आमची. दिवस त्यातच जाईल बहुतेक. पुढच्या रविवारी जमतंय का ते बघू, मंग्या म्हणाला. अपर्णाने हसत निरोप घेतला. तिच्या जाण्यानंतरही बंगल्यातील वातावरण कितीतरी वेळ प्रसन्न होतं. अखेर रविवारी ठरल्याप्रमाणे प्रतीक्षा मॅडम आणि सागर बंगल्यावर भेटायला आले. चहापाणी झालं. त्या दिवशी पावसाला तितकासा जोर नव्हता म्हणून रेंज होती. चर्चा सुरू होण्यापूर्वी राजेशने मला व्हिडिओ कॉल लावला. इथे फारसं काम नसल्याने मी सर्व काही ऐकत होतो. नमस्कार वगैरे झाल्यावर प्रतीक्षा मॅडम सांगू लागल्या, तशी आमच्या डिपार्टमेंटसाठी लाजिरवाणीच गोष्ट आहे ही, म्हणून चार चौघात सांगताना संकोच वाटतो. दहा वर्षांपूर्वी राजस्थानवरून आलेल्या गुंड टोळ्यांनी गावात उत्पात माजवला होता. रस्ता बांधण्याच्या कामावर हे लोक मजूर म्हणून आले. त्यांनी गावाबाहेरच्या माळावर राहुट्या बांधल्या. रस्त्याचं काम संपलं, पण हे लोक मात्र इथेच राहिले. घरे बांधणं, साफसफाई करणं अशी जुजबी कामं करू लागले. पण त्यांच्यातील तरुण मंडळींना ही कामं आवडेनात. ते आपापल्या गावी निघून गेले आणि दोन एक महिन्यातच परतही आले. पण यावेळी त्यांच्याकडे अफू आणि गांजाच्या पुड्या होत्या. राजस्थानच्या सीमा भागात पाकिस्तानवरून अंमली पदार्थांचा पुरवठा व्हायचा. तिथून स्वस्तात माल घ्यायचा आणि इथे येऊन सोन्याच्या किमतीत विकायचा. एकदा का व्यसन जडलं की स्वतःचं घरदार विकायला सुद्धा माणसं कमी करत नाहीत. या व्यापारात राजस्थानी पोरं बक्कळ पैसा कमवू लागली, बुलेट घेऊन फिरू लागली. पण आसपासच्या भागात व्यसनाधीनता वाढली. तरुण होतकरू पिढी वाया जाऊ लागली. पोलिसांच्या हे लक्षात आलं. त्यांनी राहुट्यांवर धाडी टाकल्या, पण फार काही हाती लागलं नाही. चौकशीत मानसिंग नावाचा तीस वर्षीय तरुण हे रॅकेट चालवतो एवढं मात्र कळलं. त्यावेळी इन्स्पेक्टर धनगटांची बदली इथे झाली होती. आधी ते पुण्यात होते मोठ्या पदावर, पण लाचलुचपत खात्याच्या जाळ्यात अडकले. ट्रान्सफर आणि डिमोशन दोन्ही मिळालं. परंतु साहेब अनुभवी आणि चलाख होते. त्यांनी ड्रग्सच्या आहारी गेलेल्या काही तरुणांवर पाळत ठेवली. दिवसाअखेर प्रत्येक दारुडा जसा गुत्त्यावर जातो तशा पुड्या संपल्या की ही पोरं मानसिंगकडे किंवा त्याच्या माणसांकडे जात. अशी पंधरा दिवस नजर ठेवल्यावर अखेर मानसिंग आणि त्याचे दोन साथीदार पोलिसांच्या जाळ्यात सापडले. या धंद्यात ते बिनअनुभवी आणि नवखे होते. जवानीची रग होती, पण ती चार पोलिसी रट्टे पडताच उतरली. मानसिंगचे आता काही खरे नाही. गावातील ड्रग्स रॅकेट कायमचे उद्ध्वस्त होणार असे वाटत असतानाच मानसिंग आणि त्याचे साथीदार सुटले. पुन्हा अंमली पदार्थ विकू लागले, तेही राजरोसपणे. त्यांच्या कमाईत धनगटांचेही कमिशन असणार हे काय सांगायला हवं.
छोट्याशा तालुक्यातही धनगटांना वर कमाईचा स्रोत सापडला होता. गावातील काही जाणत्या मंडळींनी कुरकुर केली, पण पुराव्याअभावी सोडावं लागलं असं धनगटांनी सांगितलं. पुढे एक दीड वर्षात मानसिंगने या धंद्यात चांगलंच बस्तान बसवलं. जडीबुटीच्या नावाखाली तो राजस्थानवरून माल मागवायचा आणि इथे विकायचा. यात त्याने इतका पैसा कमावला की नदीजवळ जमीन विकत घेऊन बंगला बांधला. त्यात अनेक कोठ्या होत्या. पूर्ण राजस्थानी वस्ती तिथे हलवली. त्यांची बायका पोरं सगळी याच पुड्या बांधण्याच्या आणि विकण्याच्या धंद्यात. मुबलक पैसा, पोलिसांचा वरदहस्त. मानसिंग आणि त्याच्या गुंडांची हिंमत वाढली. नशेत धिंगाणा घालणं, मारामाऱ्या करणं, पोरींची छेड काढणं, सभ्य लोकांना धमकावणं असा त्यांचा उपद्रव वाढू लागला. तक्रारी गेल्या की धनगट काही जणांना एक दोन दिवस तुरुंगात टाकत, मग सोडून देत. धनगटांचाही बँक बॅलन्स दिवसेंदिवस वाढत चाललेला. पुण्यात त्यांनी आणखी एक बंगला घेतलाय अशी कुणकुण होती. पण अचानक काय बिनसलं कुणास ठाऊक. मानसिंगने धनगटांचा हप्ता अडवला. फोन उचलेना, भेटायला येईना. त्याचे साथीदार उडवाउडवीची उत्तरं देऊ लागले. मानसिंगने गावातील गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनाही आपल्या टोळीत सामील केलं. गावातील एक दोन श्रीमंतांची त्याच्या धंद्यात भागीदारी होती. त्यामुळे धनगट आता आपले काही वाकडे करू शकत नाही, त्यांना हप्ते देण्याची गरज नाही असं मानसिंगला वाटलं असेल. पण धनगट मुरलेले अधिकारी, मानसिंगसारखे छप्पन्न गुंड पाहिले असतील. त्यांनी मानसिंगचा जडीबुटीचा ट्रक अडवला, मुद्देमाल हस्तगत केला. मग पहाटे पाच वाजता सशस्त्र पोलीस घेऊन त्याच्या कोठीवर धाड टाकली. पुड्या बांधताना तीस पस्तीस लोक पकडले गेले, बायका आणि लहान पोरं सुद्धा. मानसिंगला बेडरूममधून लुंगीवरच उचललं. इतका पुरावा आणि मुद्देमाल सापडला की मानसिंग बारा वर्ष तरी तुरुंगात सडला असता. आधी त्याने मगरुरी दाखवली. धंद्यात भागीदारी असलेले गावातील अतिश्रीमंत लोक आपल्याला वाचवतील असं त्याला वाटलं होतं, पण कोणीच पुढे आलं नाही. मानसिंग हल्ली त्यांनाही डोईजड जात होता. पाहुण्याच्या काठीने साप परस्पर मरतोय तर कोण कशाला मध्ये जाईल. या केसमधून सही सलामत बाहेर काढण्यासाठी धनगटांनी मानसिंगकडे पाच कोटींची मागणी केली. माझ्या माणसांना सोडा, ते राजस्थानला जाऊन पैसे आणतील असं मानसिंग म्हणाला. धनगटांनी टोळीतील स्त्रिया आणि अल्पवयीन आरोपींना सोडलं, पण महिना झाला तरी त्यांच्याकडून काही निरोप आला नाही. याबद्दल विचारताच मानसिंग स्वतःला आणि पाच साथीदारांना सोडा असं म्हणाला. धूर्त धनगटांनी पाच साथीदारांना सोडलं, पण मानसिंगला नाही. पुन्हा तेच घडलं. पाच कोटी सोडाच, पाचशे रुपये घेऊनही कोणी आलं नाही. जाब विचारताच मानसिंग म्हणाला, मला सोडल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत.
आता मात्र धनगटांचा पारा चढला. त्या रात्री दारूच्या नशेत त्यांनी मानसिंगला बेदम मारहाण केली. तो गुरासारखा ओरडत होता, शिव्या शाप देत होता. बाकीच्या पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केला. त्यात हवालदार धनावडे सुद्धा होते. पण धनगट कुणाचा ऐकेनात. मानसिंग बेशुद्ध पडल्यावरच ते थांबले आणि घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी चौकीतून मानसिंग मृत झाल्याचा फोन आला. तेव्हा त्यांची झोप उडाली. ते घाईघाईने चौकीत आले. मानसिंग इतर कैद्यांशी झालेल्या हाणामारीत ठार झाला असं दाखवलं. कोणतीही केस करायची नाही, कुठे बोलायचं नाही या बोलीवर मानसिंगच्या साथीदारांना सोडून देण्यात आलं. ते गाव कायमचा सोडून गेले. बंगला ओस पडला. हे प्रकरण दाबून टाकायला धनगटांना फार श्रम आणि खर्च करायला लागला. पण अखेर सगळं शांत झालं. पंचक्रोशीतील अंमली पदार्थांचा व्यापार आणि गुंडगिरी संपली. सभ्य लोकांना पुन्हा शांतीचे दिवस लाभले. मानसिंगचा कोठीवजा बंगला प्रेमी युगुलांचे हक्काचे ठिकाण बनले. पण तिथे कधीतरी कुणाला तरी मानसिंगचं भूत दिसलं आणि तो भाग वाळीत पडला. आसपास जंगली गवत आणि झुडपं उगवली. पुढे वर्षभरातच सकाळी वॉकला गेलेले धनगट बेपत्ता झाले. दर सात आठ महिन्यांनी एक एक पोलीस बेपत्ता होऊ लागला. पाच वर्षांपूर्वी माझी इथे बदली झाली. मी हे बेपत्ता पोलिसांचं प्रकरण आणि मानसिंगचं भूत यांचा छडा लावण्याचा कसोशीने प्रयत्न केला, पण यश लाभलं नाही. वर्षाला एखाद दुसरा पोलीस गुडूप व्हायचाच. त्यामुळे या चौकीत ट्रान्सफर म्हणजे मरण असं समीकरण बनलं. त्यामुळे सहसा इथे यायला कोणी तयार होत नाही. आलेच तर पुन्हा बदली व्हावी म्हणून आटापिटा करतात. आमच्या घटस्फोटानंतर मला माझ्या लेकीला घेऊन पतीपासून शक्य तितक्या दूर राहायचं होतं, म्हणून मी इथे बदली स्वीकारली. पण आता अशी गुंतून पडले आहे की लेकीला वेळच देता येत नाही. आणि प्रतीक्षा मॅडम बोलायचं थांबल्या. बैठकीत शांतता पसरली. मराठीचा समजून तयारी करून जावं आणि भूमितीचा पेपर समोर यावा अशी सचिनची गत झाली. काय बोलूनी काय नको असं झालेलं. महिन्याला एक लाख पगार आणि ऑफिसात बसून खाण्यापिण्याची चंगळ, हे खरंच अच्छे दिन होते. काय अवदसा सुचली आणि या केसची लीडरशिप घेतली असं त्याला वाटू लागलं. धनगटांचं चुकलंच मॅडम, पण यात तुम्हाला किंवा संपूर्ण पोलीस खात्याला लाज वाटावी असं काही नाही. सध्या प्रत्येक क्षेत्रात भ्रष्टाचार माजलाय. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रातही डोनेशनच्या नावाने पालकांना गंडा घालणाऱ्या संस्था काही कमी नाहीत. पेशंटला आजारपणाची भीती दाखवून आणि नको असलेली ऑपरेशन्स करून लुटणारी इस्पितळं, दर्जाहीन बांधकाम करणारे कंत्राटदार, इंजिनियर्स, सर्वच ठिकाणी काही भ्रष्ट लोक आहेत.
याचा अर्थ पूर्ण खातच खाणारा आहे असा होत नाही. आम्ही सुद्धा कामानिमित्त अनेक प्रामाणिक सरळमार्गी पोलिसांना भेटलोय, त्यांना मदत केली आहे, त्यांची मदत घेतली आहे. ही विचित्र केस सुद्धा एकमेकांच्या सहकार्याने आपण नक्कीच सोडवू असा मला विश्वास आहे, मी फोनवरून म्हटलं. बरोबर म्हणालात प्रोफेसर, प्रत्येकाला मदतीची गरज असते, मग तो सुपर हिरो असो किंवा पोलीस. एकमेकांच्या सहकार्याने तुम्ही अशक्य कोटीतल्या केसेस कशा सॉल्व्ह केल्यात हे बघितलेच आहे आम्ही, प्रतीक्षा मॅडम म्हणाल्या. तुम्ही खूप माहिती दिलीत मॅडम, आणखी काही लागलं तर सागरकडे कळवू, राजेश म्हणाला. बैठक आटोपली. सागर आणि मॅडम निघून गेल्यावर आम्ही थोडा वेळ चर्चा करून कॉल डिस्कनेक्ट केला. दिवसभर पावसाची संततधार सुरूच असायची, परंतु संध्याकाळनंतर तो जोर धरायचा. मग रात्र छतावर वाजणारा तडतड ताशा आणि पागोळ्यांची पिरपीर ऐकून सुखाची झोप घेण्यात जायची. कधी मध्यरात्रीनंतर पाऊस थांबलाच तर आसपास माजलेल्या गवतातून अथक किरकिरत राहणारे रातकिडे आणि त्यांच्या मागावर असणाऱ्या बेडकांची डरावडराव अंगाईसारखी साथ सोबत करायची. झोप मात्र छान लागायची. अशाच एका मध्यरात्री बंगल्याच्या छपरावर सरींसोबत गारासुद्धा पडत असाव्यात असा भास राजेशला झाला. त्याने डोळे उघडले, दिवे लावले आणि अंदाज घेऊ लागला. अधूनमधून घराच्या वेगवेगळ्या भागातून धडधड ऐकू येत होती, पण त्या गारा नसाव्यात. राजेशने खिडकी उघडली आणि बाहेरच्या मिट्ट काळोखात डोकावला. अंगठ्या एवढ्या जाडजूड पागोळ्या वाहत होत्या. त्याने टॉर्चच्या उजेडात बाहेर पाहिलं. कुठे गारांचे गोळे वगैरे दिसत नव्हते. त्याचवेळी एक दगड भिरभिरत आला आणि नेमका शेजारच्या खिडकीवर बसला. काच फुटली. त्याने पटकन समोर टॉर्च मारला, पण अंधारात भूतांप्रमाणे उभ्या असलेल्या भिजणाऱ्या झाडांशिवाय कुणीच दिसलं नाही. काच फुटण्याच्या आवाजाने बाकीच्या मित्रांचीही झोप उडाली. सचिन मात्र त्याच्या खोलीत अजूनही घोरत पडलेला. पण अचानक काच फोडून एक दगड त्याच्या पलंगावरच येऊन बसला. सापच अंगावर पडल्याप्रमाणे सचिन किंचाळत उठून बसला. सगळे त्याच्या खोलीकडे धावले. दार ढकलून आत शिरले. विजयने दिवे लावले. तो दगड काचांचा चक्काचूर करून आत आलेला. त्या दगडाभोवती एक कागदसुद्धा गुंडाळलेला होता. योगेशने तो भिजलेला कागद हळूच सोडवला. आत रक्ताने लिहिलं होतं, थारे से ना हो पायो, बाप को बुला.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.